श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासात देव झोपले तरी या काही राशी आहेत त्यांची प्रगती होणार आहे, तर त्यांचे भाग्य उजळणार आहे. हिंदू धर्मात कोणतेही महत्त्वाचे काम करण्यापूर्वी शुभ मुहूर्त पाहिला जातो, पण वर्षातील काही काळ असा असतो त्यामध्ये कोणतेही शुभ मुहूर्त मिळत नाहीत. दरवर्षी असं चातुर्मासात होतं, कारण या काळात विश्वाचा निर्माता श्रीहरी म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू हे चार महिने निद्रा अवस्थेत असतात. त्यामुळेच चातुर्मासात लग्नासहित इतर शुभ कार्ये केली जात नाहीत. यंदाचा चातुर्मास हा सतरा जुलैपासून सुरू होत आहे, तर यातही या काही राशी आहे त्यांचं भाग्य उजळणार आहे. त्या कुठल्या रा चार राशी आहेत त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यावेळी चातुर्मासात सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, त्याचप्रमाणे हे शुभयोग आणि शुक्ल योग असे अनेक शुभयोग तयार होत आहेत. चार राशीच्या लोकांना याचा फायदा होणार आहे आणि श्रीहरींचा आशीर्वाद देखील मिळणार आहे. त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत जाणून घेऊया. त्याचबरोबर सर्वात पहिली आणि भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशी या राशीच्या लोकांना चातुर्मासात मोठे बदल दिसतील. या कालावधीत तुमचं करिअर नवीन वळण घेऊ शकेल, ते त्याचा तुमच्या जीवनावर सकारात्मक असा प्रभाव पडणार आहे. तुम्ही व्यावसायिक असाल, नोकरी तुम्ही धंदा करत असाल तर तुम्हाला व्यवसायात चांगले परिणाम देखील मिळू शकतात. चांगल्या नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला त्यात यश देखील मिळणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क रास. चातुर्मासात या राशीच्या लोकांच्या मनोकामना ह्या पूर्ण होऊ शकतात. हा चातुर्मास सर्वांसाठी अडचणीचा असेल, पण तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. या काळात तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा येईल आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीत मोठा बदल होऊ शकतो. नोकरी करत असाल तर प्रगतीची शक्यता आहे. तसेच तुमच्या उत्पन्नाशी संबंधित काही समस्या असतील, काही आर्थिक समस्या असतील तर त्या देखील दूर होऊ शकतात. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह रास.
सिंह राशीसाठी चातुर्मास शुभ राहणार आहे. या काळात तुमच्या करिअरमधील सर्व अडचणी ह्या दूर होणार आहे. यामुळे तुमची आर्थिक संकट आर्थिक समस्या देखील याने दूर होणार आहे. तुमच्या मानसन्मानातही वाढ होऊ शकतो. तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर चातुर्मासाचा काळ तुम्हाला लाभदायक ठरेल. याशिवाय या दिवसात तुमची आर्थिक स्थिती देखील सुधारणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या रास. या राशीच्या लोकांच्या जीवनातील समस्या ह्या चातुर्मासात संपतील. यामुळे तुमच्या सुख सुविधांमध्ये देखील वाढ होईल. आतापर्यंत तुमचे कोणतेही काम प्रलंबित असेल तर आता त्यात कोणताही अडथळा येणार नाही. आता तुम्हाला सर्व प्रकारच्या कामात यश मिळू शकते. या या आहेत त्या चार राशी यांचं भाग्य उजळणार आहे. देव झोपले तरी यांची प्रगती नक्कीच होणार आहे, कारण या राशींना साक्षात श्रीहरींचा आशीर्वाद मिळणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.